श्री स्वामी समर्थ. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे खूप काय माझ्यासाठी तर इतकं स्पेशल आहे आज आजचा हा व्हिडिओ आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण माझ्यासारखेच खूप जणी असतील किंवा खूप जण असतील त्यांना खरोखर गरज आहे, खरोखर काहीतरी चांगले मोटिवेशन किंवा चांगल्या सल्ल्याची गरज आहे. आणि म्हणून म्हटलं मी आज हा व्हिडिओ बनवावा, कारण मी पण तुम्ही मला एक हजार subscriber कसे पूर्ण करावेत हे कळत नव्हतं. मी खूप म्हणजे माझं ना मला चॅनल डिलीट करावं असं असं वाटत होतं, पण स्वामींची कृपा झाली माझ्यावर म्हणावं लागेल, कारण मी ना सगळ्यात सुरुवात पूर्ण जर्नी मी तुमच्याशी शेअर करणार आहे माझी, मी कसे पूर्ण केले किंवा मी काय प्रयत्न केले, मी कसं केलं काय नाही केलं ते. तर सर्वात प्रथम तर मी सर्वात अगोदर किचनचं वगैरे म्हणजे रेसिपीचं वगैरे चॅनल चालू केलं होतं. आहे ते चॅनल माझं अजून, ते चालू केलं होतं, पण खूप टाकायचे व्ह्यूज बऱ्यापैकी यायचे, तीन के, काही काही व्हिडिओला सहा के, काही काही व्हिडिओला टू के असे व्हिडिओ येत होते, पण subscriber काही वाढत नव्हते. त्यामुळं खूप म्हणजे खूप मला टेन्शन येत होतं आणि subscriber वाढले नाही की मग खूप टेन्शन येतं ना, असं वाटतं की नाही नाही आता आपण आहे ना चॅनल बंद करून टाकावं असं वाटत, आणि मला वाटत होतं तसं. पण नंतर मला नंतर म्हणजे ब्लॉगिंगमध्ये इंटरेस्ट आला. नंतर मी ब्लॉगिंगचं एक चॅनल माझं चालू केलं, पण त्यात पण मला काही प्रतिसाद भेटला नाही. मग काय करावं काय करावं काहीच कळत नव्हतं. एक हजार subscriber कसे पूर्ण करावं ते पण कळत नव्हतं. मग सहज खूप टेन्शन आलं होतं मला, आणि सहज मी काय केलं, मला स्वामींची मी खूप मोठी भक्त आहे, आणि मग मी सहज स्वामींचा एक व्हिडिओ आला, मोटिवेशनल व्हिडिओ, आणि तो मी स्वामींचा फोटोज वगैरे टाकून एडिटिंग वगैरे थोडेफार करून टाकून दिला, आणि खूप छान प्रतिसाद भेटला मला. इत खूप म्हणजे खूप खूप छान भेटला प्रतिसाद, खूप छान प्रतिसाद भेटला मला. आणि मग नंतर आणि subscriber पण खूप जास्त इन्क्रीज व्हायला लागले, अपेक्षेपेक्षाही जास्त इन्क्रीज व्हायला लागले. आणि मी सांगते तुम्हाला जवळपास आहे ना दहा ते पंधरा दिवसामध्येच माझे एक हजार subscriber पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण झाले. तर ज्याला कुणाला जर आहे ना चॅनल खरंच चालू आहे किंवा ग्रो होत नाही आहे किंवा काय होत नाही आहे, अशा अशा ह्यांनी ना नक्की सांगते मोटिवेशनल तरी करा किंवा भक्तीचे वगैरे चॅनल चालू करा. आणि मला जो अनुभव आला तो मी तुमच्याशी शेअर करते, कारण आत्तापर्यंत आहे ना कुणीच तुम्हाला असं सांगणार नाही की डायरेक्ट तुम्ही डायरेक्टली हे ओपन करा किंवा ते ओपन करा. खरं खरं सांगते मी, खूप लोकं आहेत ना शक्यतो आहे ना भक्ती चॅनल आणि मोटिवेशनल चॅनललाच खूप प्रतिसाद देतात आणि इतकी लवकर ग्रो होत ते चॅनल की तुम्ही इमॅजिनही करू शकत नाहीत. आणि माझ्यावर स्वामींची कृपा होते असं मला म्हणायला काही हरकत नाही, कारण खरंच स्वामींची कृपा आहे माझ्यावर, खूप खूप मोठी कृपा आहे स्वामींची माझ्यावर. त्यांनी माझं चॅनल आहे ना पंधरा अवघ्या पंधरा दिवसामध्येच ना इतकं ग्रो झालं. आणि मी फक्त आणि फक्त स्वामींचे सुविचार किंवा स्वामींचे जे मोटिवेशनल स्पीच आहेत तेच टाकत असते आणि थोडेफार सॉन्ग वगैरे, आणि ते मी कसे करते किंवा व्हिडिओ एडिटिंग कशी करते किंवा ते सॉन्ग कुठून घेते घेते किंवा कसे तयार करते किंवा कॉपीराईट, आता काय होतं माहिती का, आपण दुसऱ्याचं जर घेतलं तर कॉपीराईट लागतं आपल्याला, तर ते लागू नये म्हणून काय करायचं किंवा कोणत्या म्युझिकला कॉपीराईट येत नाहीत असे म्युझिक आपण घ्यायचे किंवा तसे म्युझिक आपण कसे बनवायचे किंवा तसे सॉन्ग्स कसे बनवायचे, हे जर तुम्हाला पूर्ण डिटेल्स पाहिजे असेल तर त्याचा मी व्हिडिओ बनवल. आणि हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की नक्की वॉच करा, कारण खूप महत्त्वाचा आहे. माझ्यासारखेच खूप तरी जण. तर सॉरी, मला अर्ध्यातूनच व्हिडिओ बंद करावा लागला होता, कारण बाळही झोपलेलं आहे आणि त्याला झोका देण्यासाठी मला जावं लागलं. घरामध्ये कोणीच नसल्यामुळं मला उठून पुन्हा एकदा जावं लागलं. तर हां, मी सा मी ते सांगत होते की एक हजार subscriber, हां तुम्हाला तर मी आता सगळं डिटेल सांगितलं नाही, मी कुणासारखीही वाट बघायला लावलेली नाही. खूप जण असे आहेत की आपला वॉच टाईम वाढण्यासाठी, कारण कसं आहे माहिती का, तीन मिनटं टिकून ठेवायसाठी माणसाने ना तीन मिनटं असंच हे ते हे ते बोलतात आणि नंतर मग कुठं शेवटी शेवटी सांगतात की मी काय केलं किंवा कसे subscriber वाढवायचे. पण माझं तसं नाही आहे, कारण मी एक सर्वसाधारण आहे, छोटं बाळ आहे म्हटल्यावर मी एक लहान बाळाची आई आहे आणि एक गृहिणी पण म्हणावं लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं I think ज्या कुणी माझ्यासारख्या आहेत ना, मला खोटं बोलायचं नाही किंवा खोटं सांगायचं नाही, मला फक्त एक स्वामींची इच्छाच म्हणायची की हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी करते, कारण मला पण असं वाटतं की माझे मी जे केलं ना ते कुणीच करू नये, म्हणजे नाही का इतकं वाट बघतच बसू नका. मी जे सांगितलं ते नक्की तुम्ही नक्की चालू करा. बघा तुम्ही तुमचं महिन्याच्या आत तरी तुमच्या चॅनलला नक्की म्हणजे नक्की ग्रो करेल. फक्त एडिटिंग, फोटोज वगैरे आणि नाही का जे तुम्ही जे सुविचार वगैरे लिहिताना ते व्यवस्थित लिहा, सगळ्यांना वाचता येईल अशा पद्धतीने लिहा आणि व्यवस्थित फोटोज वगैरे दिसतील, आपल्या व्हिडिओची क्लॅरिटी छान असेल ह्याची काळजी घ्यायची आहे अपलोड करताना. आणि व्हिडिओ कसा अपलोड करायचा त्याचा व्हिडिओ मी जर तुमची इच्छा असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की ताई व्हिडिओ कसा अपलोड करायचा, मी नक्कीच तुम्हाला सांगेल. आणि शॉर्ट्स आणि शक्यतो ना तुम्हाला जर लवकर ग्रो करायचा असेल ना तर मी पण सांगते, मला ना subscriber वाढत नव्हते म्हणून मला खूप लवकर ग्रो करायची इच्छा होती. तर फक्त subscriber जर तुम्हाला लवकर वाढायचे असेल तर शॉर्ट शॉर्ट्सनीच खूप म्हणजे खूप लवकर subscriber वाढतात. आणि नक्की नक्की तुम्ही पण ट्राय करा, कारण मी जे केलं ना मी जे केलं तेच मी तुम्हाला सांगते, कारण मला कोणालाही चुकीची ॲडवाईस द्यायची नाही आहे. त्यामुळं प्लीज तुम्ही पण मी तुम्हाला सांगते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर राहिला प्रश्न चॅनलचं नाव. चॅनलचं नाव आपल्याला आपण जर भक्ती चॅनल किंवा स्वामींचं वगैरे सुविचारचं वगैरे किंवा मोटिवेशनल स्पीचचं असेल ना, त्यानुसार आपण आहे ना त्या चॅनलला नाव द्यायचं आहे. आणि मी खरं सांगते, मी माझं पहिले ना माझं ब्लॉगिंगसाठी मी चालू केलेलं होतं ते चॅनल, पण मला ते नंतर मी तुम्हाला सांगितली स्टोरी काय होती ते subscriber कर वा वाढत वगैरे नव्हते, व्ह्यूज पण जात नव्हते. मी तुम्हाला सांगते, व्ह्यूज आहे ना माझे वन के आणि असेच समथिंग जात होते. आणि मग नंतर तुम्हाला सांगितलं मला टेन्शन खूप येत होतं आणि त्या टेन्शनच्या याच्यामध्ये मला एक मोटिवेशनल व्हिडिओ पडला माझ्यासमोर आणि मग मी पण ठरवलं मग असंच करायचं आपल्याला पण, आणि खूप छान प्रतिसाद दिला. तुमच्यातलं कुणी माझं तुम्ही कुणी जर मला subscribe केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला subscribe करा. मला अजून अजून असेच साथ द्या आणि मी असेच व्हिडिओज बनवावात आणि कुणाची तरी माझ्याकडून मला असं वाटतं की मी कुणाची तरी मदत करावा म्हणून, तर <laughs> म्हणून मी हा व्हिडिओ केला. कारण माझ्या आणि मी खरं सांगते, मी कितीतरी यूट्यूबवर इतके व्हिडिओज पाहिले, इतके व्हिडिओ पाहिले की भयंकर व्हिडिओ पाहिले आणि प्रयत्न पण केले तसे, पण मला तरी स्वतः अनुभव आला की मला तर नाही काय कुणाचे काही उपयोग झाला सांगितलेल्याचा. आणि त्यामुळं मग जे करायचं ते आपल्या हिमतीवर करा. आणि मी सांगते ना ते नक्की तुम्ही चॅनल ओपन करा, बघा तुम्ही एका महिन्याच्या आत नाही तुमचे subscriber वाढले तर बघा मग तुम्ही नक्की म्हणजे नक्कीच करा तुम्ही, कारण मा मी माझा अनुभव तुमच्याशी शेअर केलेला आहे. त्यामुळं तरी मला असं वाटतं आहे तुम्हाला नक्कीच माझा व्हिडिओ आवडला असेल आणि नक्कीच तुमचाही तुम्हालाही खूप खूप मदत होणार आहे ह्या व्हिडिओपासून. आणि नक्की पूर्ण वॉच केलेला असेलच तुम्ही, मला असं वाटतं इथपर्यंत आलात म्हणजे तुम्ही नक्की माझा व्हिडिओ वॉच केला आहे. आणि मीही तुमच्यासारखीच एक सर्वसाधारणच आहे, त्यामुळे प्लीज मला सपोर्ट करा. आणि तुम्हाला जर काहीही अडचण आली तर प्लीज मला नक्की नक्की मॅसेज करा आणि माझे व्हिडिओ वॉच करत जा. नक्की तुम्हाला मी सांगेन, आपलं काही टेकचं वगैरे चॅनल नाही आहे, पण मला माझी इच्छा झाली, कारण जे मी मी मला कुणीही कुणीही असा सल्ला दिला नाही, कारण यूट्यूबचं मला वाय पण माहीत नव्हतं आणि मी सुरुवात तर केली होती आणि खूप खूप टेन्शनमध्ये होते मी त्यावेळेस. पण झाले मला एक हजार subscriber माझे पूर्ण झाले, स्वामींची इच्छा, आणि खूप खूप भारी वाटतं आहे मला. तर नक्की तुम्ही पण करून बघा आणि नक्की मला पण सपोर्ट करा आणि तुम्हालाही नक्की नक्की सपोर्ट करतील. तुम्ही चॅनल एकदा चालू करा आणि तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही मला तसे मॅसेज टाकू शकता की ताई आम्हाला तुम्हाला जर कुणालाही काहीही जर हे असेल, अडचण असेल तर नक्की मला मॅसेज करा, मी नक्की त्यावर व्हिडिओ बनवून आणि टाकत जाईन आणि नक्की तुम्हाला ना समाधान होईल इतपत तरी मी तुम्हाला सगळं सांगणार आहे, सविस्तर सांगणार आहे कसं करायचं काय करायचं ते. Thank you. Shri Swami Samarth.